नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गरुड पुराणामध्ये अशी कुठली दहा कामं आहेत की जी केल्याने आपल्याला महापाप लागते. तसेच आपल्या गुरुमाऊलींच्या हितगुजातून वारंवार आपल्याला गुरुमाऊली संदेश देत असतात आपल्या भक्तांसाठी की कोणती सेवा केल्याने आपले नव्याण्णव टक्के मानवी प्रश्न सुटू शकतात. जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर गरुड पुराणात अशी दहा कामं सांगितलेली आहे की जर काही व्यक्तींनी ती कामं केली तर त्यांना महापापाचा दोष लागू शकतो. अशा व्यक्तींना महादेवसुद्धा कधीही माफ करत नाही. पहिले पाप, कुठल्याही स्त्रीचा अपमान करायचा नसतो आणि त्यातल्या त्यात जर ती स्त्री गरोदर असेल किंवा तिच्या मासिक धर्मादरम्यान जर एखाद्या स्त्रीला एखादी व्यक्ती अपशब्द बोलत असेल, वाईट शब्द बोलत असेल तर अशा व्यक्तीला महादेव कधीही माफ करत नाही. दुसरे पाप, जर तुम्ही इतरांचे धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगून आहात तर शास्त्रानुसार हे सुद्धा महापापच आहे. तिसरे पाप, जर तुम्ही इतरांच्या पत्नीवर किंवा पतीवर वाईट नजर ठेवून आहात, तसेच तुम्ही त्यांना आपल्या स्वतःच्या जीवनात मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहात तर महादेव अशा व्यक्तीला कधीही माफ करत नाही. चौथे पाप, जर तुम्ही तुमच्या गुरूंचा, आई वडिलांचा, तुमच्या पत्नीचा तसेच तुमच्या पूर्वजांचा अपमान करत आहात तर अशा व्यक्तीला महादेव कधीही माफ करत नाही. पाचवे पाप, एखाद्या व्यक्तीला, साध्या भोळ्या व्यक्तीला विनाकारण त्रास देणे, तिच्या जीवाला कष्ट पोचवणे, त्या व्यक्तीचे सतत नुकसान करणे, त्या व्यक्तीच्या कामात सतत बाधा आणणे हे सुद्धा महापाप आहे. सहावे पाप, चूक काय, बरोबर काय, वाईट काय, चांगले काय हे जाणून घेतल्यानंतर सुद्धा चुकीचे व वाईट काम करणे हे महापाप आहे. सातवे पाप, एखाद्या व्यक्तीची बदनामी करण्यासाठी त्या व्यक्ती त्या व्यक्तीविषयी विनाकारण खोटे बोलणे, तसेच त्या व्यक्तीविषयी छळकपट करणे, त्या व्यक्तीविषयी षडयंत्र रचणे हे सुद्धा महापापच आहे. आठवे पाप, लहान मुलं, महिला किंवा कुठलीही कमजोर व्यक्ती असेल त्या व्यक्तीचे जर तुम्ही त्या व्यक्तीची हिंसा केली, काही असामाजिक कर्म केले तर ते महापाप आहे. नववे पाप, कुठल्याही मंदिरातील जर तुम्ही काही वस्तू चोरल्या किंवा कुणाचेही धन हडप केले तर तेही महापाप आहे. दहावे पाप, जर तुम्ही नशा केली, व्यसन केले, तसेच तुम्ही कुणाला दिलेले दान, दिलेल्या वस्तू परत मागत मागितल्या तर त्याही महापापच आहे.
आता आपण जाणून घेऊया की आपल्या गुरुमाऊलींनी अशी कोणती सेवा आपल्या स्वामी भक्तांना करायला लावलेली आहे की जी केल्याने आपल्या मानवी जीवनातील नव्याण्णव टक्के प्रश्न तिथेच सुटतात. तर ती सेवा आपण आता समजून घेऊया. आपले गुरुमाऊली नेहमी सांगतात की तुम्ही जर रोज क्रमशः स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचले, त्यानंतर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला, त्याचबरोबर तुम्ही एक माळ गायत्री मंत्राचा जप केला, त्याचबरोबर रोज तुम्ही पंचमहायज्ञ केला आणि त्याचबरोबर तुम्ही जर रोज केंद्रात आरतीला आले तर तुमच्या जीवनातील नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे दोन तीन दिवसात सुटतातच, असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. तर ही सेवा करण्यास खरंच अगदी सोपी आहे. तुमचा कृष्ण कुठलाही प्रश्न सुटत नसेल तर तुम्ही केंद्रात जाऊन प्रश्न मांडण्याआधी तुम्ही ही सेवा करून बघा एक महिनाभर. माझ्या मते तुम्हाला महिन्यातच तुमचा प्रश्न सुटलेला असेल, तुम्हाला कुठलीही पारायण करण्याची गरज पडणार नाही. जर ही सेवा करून सुद्धा जर तुमचा प्रश्न सुटला नाही तर तुम्ही संकल्पयुक्त कुठले तरी पारायण करा गुरुचरित्राचे वगैरे, किंवा मग आपल्या स्वामी समर्थ केंद्रात जा, आपला प्रश्न मांडा आणि त्या प्रश्नावर सेवा घ्या. परंतु त्याआधी तुम्ही ही सेवा कराच, कारण ह्या सेवेनेच तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न सुटून गेलेले असतात. बघा, एखादा प्रश्न अगदीच कठीण असेल, ह्या सेवेने सुद्धा सुटतच नसेल तर मात्र मग तुम्हाला पारायण वगैरे करायची गरज पडू शकते. तर आता गुरुमाऊलींच्या म्हणण्यानुसार तुम्हाला रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचायचेच आहे, ज्याला की मोजून फक्त दहाच मिनिटे लागतात. आणि त्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे, ज्याला फक्त अर्धा तास लागतो. आणि ह्या अकरा माळी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, थोड्या दोन सकाळी, पाच संध्याकाळी, असं म्हणजे तुम्ही कधीही करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही गायत्री मंत्राचा जप एक माळ करायचा आहे, फक्त एक माळ, आणि तोही दिवसभरात तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधीही करू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला पंचमहायज्ञ करायचा आहे रोज. आता पंचमहायज्ञ ऐकायला जरी खूप असं अवघड काही वाटत असेल, परंतु तसं अजिबात नाहीये. या पंचमहायज्ञाला मोजून दोन किंवा तीनच मिनिटे लागतात करायला. तर पंचमहायज्ञ म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पाच गोष्टी करायच्या आहे यज्ञाच्या, ज्या की हे बघा, एक घास अन्न म्हणजे पोळी आणि भाजी एखाद्या घासाची तुम्हाला गायीसाठी बाजूला काढून ठेवायची आहे. बाहेर एखाद्या दगडावर वगैरे तो घास ठेवून द्यायचा आहे तुम्हाला. आणि गाय आली, गायीने खाल्लं तर चांगलंच आहे, किंवा तुम्ही स्वतः गाईला खाऊ घातलं तर चांगलंच आहे. आणि नसर तुमच्याकडे गाय येत वगैरे तर दगडावर गाईच्या नावाने ठेवून द्यायची बाहेर अंगणात वगैरे. आणि तिच्या नावाने दुसरं कोणी का खाऊन जाईना, कुत्रं खाऊन जावो, कोणीही खाऊन जावो, तरी काहीही प्रॉब्लेम नाही. आपण गाईच्या नावाने तो घास बाहेर काढलेला होता ना, तर तो गाईलाच लागू पडतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुपारी बारा नंतर एक घास अन्न, एक घास पोळी आणि भाजी कावळ्याच्या नावाने बाजूला काढायची आहे. आणि बारा नंतर तुम्हाला ती छतावर कुठेतरी भिंतीवर तुमच्या घराच्या वॉल कंपाऊंडवर वगैरे असं कुठं जिथं तुम्हाला सोयीस्कर वाटेल अशा ठिकाणी कावळ्याच्या नावाने तो घास ठेवून द्यायचा आहे. कदाचित अशी जागा असेल जिथे कावळा येतो बुवा नेहमी आणि खातो घास, तर अशा ठिकाणी ठेवलं तर अतिउत्तम. नसेल तशी जागा तरी कावळ्याच्या नावाने तुम्ही वॉल कंपाऊंडवर वगैरे कुठेही ठेवू शकता तो घास. त्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या म्हणजे मुंग्या झालेल्या असतात बघा आपल्या घरात, लाल मुंग्या, काळ्या मुंग्या कुठल्याही असो, तर त्या मुंग्यांना तुम्हाला चिमूटभर साखर टाकायची आहे. अगदी साखरेचे तीन चार दाणे तुम्हाला रोज मुंग्यांना टाकायचे आहे. तर आणि मुंग्या नसल्या तरी एखाद्या भिंतीच्या कडेला मुंग्यांचं नाव घेऊन म्हणजे श्री स्वामी समर्थ असं म्हणून मुंग्यांच्या नावाने ती साखर त्यांना अर्पण करायची आहे. बघा आपल्या स्वामींना सगळं माहिती असतं आपल्या मनात काय आहे, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, आपण करत राहायचं. जरी मुंग्या नाही आहे, गाय नाही आहे, कावळा नाही आहे, त्यांच्या नावाने मात्र हे यज्ञ रोज करायचेच आहे. याच्याने आपले बरेचसे म्हणजे ऋण ऋणातून आपण मुक्त होत असतो. या पंचमहायज्ञाबद्दल तुम्हाला मी एखाद्या दिवशी डिटेलमध्ये माहिती देईल, त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनेल. परंतु तुम्हाला जर गुरुमाऊलींनी ही रोज सेवा करायला सांगितलेली आहे तर ही कशी करायची हे फक्त मी तुम्हाला सांगून देते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती येत असेल रोज, तर तिच्यासाठी तुम्हाला रोज एक कप चहा तिला पाजायचा आहे. मग भले ती कोणीही असो, तुमची कामवाली असो किंवा तुमच्या घरात कोणी पै पाहुणा आलेला असो किंवा तुमच्या घरात जर एखादं लहान मूल आलेलं असेल तर त्याला एक चॉकलेट तुम्ही हातात देऊ शकता किंवा एखादं बिस्किटसुद्धा तुम्ही त्याला खायला देऊ शकता. तर हा एक यज्ञ तुम्हाला करायचा आहे. आणि आता अजून एक यज्ञ आहे, तो काय, तर तुम्हाला एक छोटासा तुकडा, आपला इंचभर कागदाचा पेपरचा तुकडा घ्यायचा आणि तो तुकडा आपल्या गावठी तुपात, थेंबर तुपात असं बुडवायचा आणि एखाद्या मातीच्या पंतीमध्ये तो जाळायचा. आता हा एक यज्ञ आहे. तर हे अशा प्रकारचे पंचमहायज्ञ आहे. हे जर केले ना तर आपले नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम इथेच सुटतात. आपल्या म्हणजे समस्या नव्याण्णव टक्के सुटतात, कुठलीही समस्या, कुठले अडथळे येत नाहीत. तर हे पंचमहायज्ञ आहे. आणि केंद्रात आरतीला जायचं आहे आपल्याला रोज. तर केंद्रात आरतीला तुम्ही सकाळी जाऊ शकता तुमच्या सोयीनुसार किंवा संध्याकाळची साडेसातची आरती असते त्यावेळेसही तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला दिवसातून फक्त एकदाच जायचं आहे आरतीला, ती तुम्ही तुमच्या सोयीनुसार जा. याच्याने काय होतं, तुमच्या जीवनातील नव्याण्णव टक्के प्रश्न सुटतातच असं आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला शब्द दिलेला आहे. तर तुम्ही हा प्रयोग करून बघा, अनुभव घेऊन बघा. तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तसेच कमेंटमध्ये आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ अशी कमेंटही नक्की लिहा. बघा, आपले गुरुमाऊली असं नेहमी सांगत असतात की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही कधीही कुठेही कोणत्याही अवस्थेत करू शकतात. त्यामुळे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा, कारण गुरुमाऊली सांगतात की जो श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अगदी मनोभावे करतो जो भक्त, तर आपले स्वामी समर्थ महाराज त्या भक्ताला जपतात. इतकं महत्त्व आहे श्री स्वामी समर्थ या मंत्र जपाचं.
तर स्वामी भक्तांनो, तुमचे जर स्वामी सेवेविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी नक्की रिप्लाय देईन. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.